बाभूळ होते, कधी रस्त्यातली मी धूळ होते. कुणी ना पाजले हे ज्ञान आम्हा, कुणी ना पाजले हे ज्ञान आम्हा, घरासाठीच मी राऊळ होते, घरासाठीच मी राऊळ होते. Jyoti Shinde.
नमस्कार, मी jyoti shinde रोहाराईगड. गझल घेण्यात एक मतला दोन शेर. मतला असा आहे: तुझी तूच आता उभारी धरावी, तुझी तूच आता उभारी धरावी, पुढे चालण्याची तयारी असावी. तुझी तूच आता उभारी धरावी, पुढे चालण्याची तयारी असावी. नशिबात दुःखे जरी साचलेली, नशिबात दुःखे जरी साचलेली, कशाला कुणाची गुलामी करावी, तुझी तूच आता उभारी धरावी. शेर पहा. कळू दे जगाला तुझी थोरवी ही, कळू दे जगाला तुझी थोरवी ही, तुझ्यासारखी स्त्री जिजाऊ बनावी, तुझ्यासारखी स्त्री जिजाऊ बनावी. गझल घेते. लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, धीर देऊनी स्वतःला एकटी लढतेच बाई. लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, धीर देऊनी स्वतःला एकटी लढतेच बाई. राग आला तर क्षणातच शांत सुद्धा होत असते, राग आला तर क्षणातच शांत सुद्धा होत असते. वेगळे नाते मनाचे नेमके जपतेच बाई, लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, धीर देऊनी स्वतःला एकटी लढतेच बाई. हा शेर पहा. केवडी दमते तरी पण घेत नाही ती विसावा, केवडी दमते तरी पण घेत नाही ती विसावा, झटकुनी थकवा क्षणाचा पण पुन्हा उठतेच बाई. लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, धीर देऊनी स्वतःला एकटी लढतेच बाई. भाबडे आयुष्य फुले टांगते दोरीवरी त्या, भाबडे आयुष्य फुले टांगते दोरीवरी त्या, भाकरीसाठी जीवाचे रान ती करतेच बाई. लाख दुखे सोबतीला पण तरी हसतेच बाई, धीर देऊनी स्वतःला एकटी लढतेच बाई. आणि हा शेवटचा शेर. जाहल्या जखमा मनाला नोंद ती ठेवीत नाही.